शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आज पत्रकार परिषदेमध्ये जो सांगलीचा जो तिढा होता तो पूर्ण आघाडीने मिटवलेला आहे व आता सर्व आम्ही काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी व आपल्या आघाडी मित्रपक्ष मिळून चंद्रकार चंद्रहार पाटील यांची उमेदवारी आम्ही आज निश्चित करून आम्ही सर्व पक्षांनी एकत्रित लाडा देऊन चंद्रराव पाटील यांना निवडून आणण्याचं एक आश्वासन साहेबांना दिलेलं आहे ते आम्ही सर्व मिळून पार पाडणार आहोत परंतु आपण सर्व सांगली लोकसभा मतदार लोकसभामधील सर्व जनतेना आवाहन करतो की आपण आपसातील काय हेवे दावे मित्रपक्षातील काय हेवेदावे तूर्ता दूर ठेवून आपल्याला या गदारांना गाडण्यासाठी व या भूलतफात देणाऱ्या मोदी सरकारला संपवण्यासाठी आपण एकत्र येऊन कोणताही मनात कलश न ठेवता आपण एकत्रितरित्या आपल्या लोकसभेच्या जास्तीत जास्त सीटा कशा निवडून आणता येतील ह्या आपण सर्व जनतेने लक्षात ठेवून येणाऱ्या या लोकसभेमध्ये जास्तीत जास्त सीटा निवडून देऊन यांना गतारांना माती धरण्याचं काम करेल जनता हे ज् मी आपल्या सर्वांसमोर घोषित करतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रेस द